आणि काही कारणामुळे त्या अकोल्याच्या ई पी एफ ओ ऑफिसनी, म्हणजे सब ऑफिस आहे ते, त्यांनी काही कारण नसताना तुमचं कॉन्ट्रीब्युशन बरोबर आलं नाही म्हणून रिजेक्ट केलेलं आहे. अमरावतीची जिल्हा परिषद जी आहे, जिल्हा परिषद सोसायटी, त्यांचे संपूर्ण बावन्न लोकांचे फॉर्म रिजेक्ट केले. त्याच्यानंतर आता जे मला भेटले त्याच्यामध्ये काही लोकांची रिजेक्ट झालेले आहेत, कॉन्ट्रीब्युशन आलं नाही म्हणून. तर कॉन्ट्रीब्युशन आलं नाही म्हणून हायर पेन्शनचे फॉर्म रिजेक्ट करता येत नाही. कारण काय की नवीन पेन्शन म्हणजे वाढीव पेन्शन कॅल्क्युलेट करताना साठ महिन्याचा ॲव्हरेज असतो आणि समजा साठ महिन्याच्या ॲव्हरेजमध्ये एखाद्या दोन चार महिन्याचा समजा कॉन्ट्रीब्युशन आलं नसेल तर तेवढं मायनस होईल, त्यांची पेन्शन त्यावेळेला कमी होईल. परंतु त्या सरसकट रिजेक्टच करणं हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे कसं आणखीन आपण ते त्याच्यासाठी प्रयत्न करूया. आणि म्हणून कसं जर तुम्ही अगोदर आज जसे तुम्ही पहिल्यांदा आले तसेच असे मीटिंग मी अनेक घेतल्या या ठिकाणी आणि अनेक लोक आले, परंतु ज्यांचा रिजेक्ट झाला ते लोक आज पहिल्यांदा आले. आणि त्याच्यामुळे जर आपण संवाद साधत राहिलो तर काहीतरी मार्ग दिसेल. असं आपण प्रयत्न करूया. त्यासाठी ज्यांचे रिजेक्ट झालेले आहेत, कॉन्ट्रीब्युशन कमी आलं आहे म्हणून आपण त्यांना नोटीस देऊ अगोदर, आणि त्यावरही त्यांनी काही केलं नाही तर मग आपण कंझ्युमर कोर्टामध्ये आपल्याला जाता येते, फार हायकोर्टात जाऊन पैसे खर्च करायची गरज नाही.
हे लाल डबा लक्षात आहे ना? चालू आहे, हे ठेव वन टू चालू आहे, चालू आहे.
आणि मी ई पी एस नाईन्टी फाईव्हच्या याच्याकडून वकील म्हणून फी घेत नाही, फक्त जो काही खर्च असेल तोच फक्त खर्च करायचा आहे. तेव्हा ज्यांचं फॉर्म ऑफलाईन भरलेले आहेत आणि त्यांना काहीच आलं नाही त्यांच्यासाठी, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत म्हणजे रिजेक्ट केलेले कॉन्ट्रीब्युशन आलं नाही म्हणून त्यांच्यासाठी, दोघांसाठी आपण प्रयत्न करूया. आणि ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांच्याजवळ एक्नॉलेजमेंट आहे त्याच्यासाठी राजावत साहेबांना अशी विनंती आहे की त्यांनी त्या ठिकाणी दिल्लीला जाऊन ज्या ज्या लोकांचे ऑफलाईन फॉर्म आलेले आहेत त्या त्या लोकांना ती संधी देण्यात यावी, त्यांना हायर पेन्शन लागू करावी, अशा प्रकारचा एक मॅटर त्या ठिकाणी घ्यावा. मी काल पालेकर बेकरीच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, कारण काल पालेकर बेकरीला सुद्धा ही हायर पेन्शन लागू आहे, म्हणजे ई पी एस नाईन्टी फायचेच मेंबर्स आहेत ते, आणि त्यांना हायर पेन्शन काय ते माहीतच नाही, कारण प्रचारच झाला नाही. म्हणजे कसं लोक येत नाही त्याच्यामुळे संवाद साधता येत नाही, म्हणून लोकांनी मिटिंगमध्ये जर आलं तर त्यांच्याशी संवाद साधता येते, त्यांना या गोष्टी माहीत होतात. तर ते पालेकर बेकरीमध्ये मी गेलो, ते म्हणाले आम्हाला हे हायर पेन्शन पेन्शन काहीच माहीत नाही. तर आता हायर पेन्शन काहीच माहीत नाही त्यांना, तर त्यांनी हायर पेन्शनसाठी अर्जच केला नाही, त्याच्यामुळे हायर पेन्शन मिळालीच नाही. तर म्हटलं तुम्ही जर हायर पेन्शनसाठी अर्ज केला असता तर तुम्हाला जवळपास आता जी पेन्शन मिळते त्याच्यापेक्षा चार पाच सहा पट पेन्शन मिळाली आहे. तर ज्यांच्या ज्यांच्या काही समस्या आहेत, माझा प्रत्येकाकडे नंबर आहे. मी जनरली कोर्टात असतो दुपारी बारा साडेबारापासून ते चार साडेचारपर्यंत, आणि काही काम असेल तर मग कोर्टात जात नाही, पण जनरली मी कोर्टात असतो. त्यावेळेला दोन ते तीनमध्ये एक सुट्टी असते, त्या काळामध्ये तुम्ही केव्हाही मला भेटू शकता, काय तुमच्या समस्या आहेत त्या सांगू शकता आणि आपण त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामुळे जर समस्या असेल तर सोडवण्याचा प्रयत्न करायचा. ते आपण चुपचाप घरी बसून राहिलो तर समस्या त्या घरीच राहतील, ते त्याला काही वाचा फुटणार नाही. तेव्हा कृपया संवाद साधणं महत्त्वाचं आहे. कृपया संवाद साधत आणि ज्या काही समस्या असतील त्या कुठल्या समस्या असो, मध्ये आमच्या एका आर्टिझनचा ॲक्सिडेंट झाला, त्याला त्याची मुलं काही फार शिकली नाहीत म्हणून त्याला पैशाची आवश्यकता होती. मला ते माहीत झालं, त्यावेळेला आपण त्याच्याकडे गेलो, लोकांना अपील केली, जे काही पंधरा वीस हजार रुपये जमा झाले ते त्यांना नेऊन दिले. तर काय प्रत्येक समस्याचं समाधान काढावं लागतं, फक्त संवाद पाहिजे आणि अप्रोच पाहिजे. कारण तुमच्या घरी कोणी येऊन तुमची काय समस्या असं विचारणार नाही. तेव्हा तुम्ही कृपया एक